सुधागड पालीतील गौरी गणरायाला अशा जयघोषात गणपती बाप्पाना साश्रू नयनांनी भावपूर्ण निरोप दिला आहे सायंकाळी उशिरापर्यंत अनेक घरगुती व सार्वजनिक गणेश मूर्तींचे व गौरी विसर्जन करण्यात आले विसर्जनादरम्यान अनुचित प्रकार टाळण्यासाठी पाली पोलिसांकडून सोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता पाली पेडली जांभूळपाडा परळी अंबा नदी तेथे गणेश विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली होती तर इतर गावात तेथील नदी व तलावात विसर्जन करण्यात आले आसमंतात घुमणाऱ्या शंखनाथ इमारतींवरून होणारी फुलांची उधळत वेगवेगळ्या तालांवरील ढोलताशांचा दंदनाट मोऱ्याचा जयघोष करत वादकांना दिली जाणारी उत्स्फूर्त दाद पाऊस असला तरी क्षणाक्षणाला वाढणारी गर्दी नानाविध रूपातील गणरायाचा थाट आणि हे सगळे अनुभवण्यासाठी लोटलेला जनसागर अशा आनंददायी व वा उत्साही वातावरणात सुधागडकरांनी गणपती बाप्पांना निरोप दिला आहे सायंकाळी चार वाजल्यापासून गणपतींची विसर्जन मिरवणूक सुरू झाली होती कोणी डोक्यावर तर कोणी दुचाकी व हातगाडींवर बाप्पांची मूर्ती मोठ्या मनोबा